अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार. खरं तर आज असणारी एकतीस डिसेंबर ही या दोन हजार चोवीस मधील शेवटची तारीख आहे, कारण उद्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. आज मंगळवार दोन हजार चोवीस मधील शेवटचा मंगळवार. बघा, मंगळवारचा दिवस हा लक्ष्मी मातेसाठी समर्पित आहे. मंगळवारचा दिवस हा धन, वैभव, ऐश्वर यांमध्ये यांमध्ये वाढ करण्यासाठी समर्पित आहे. मंगळवारचा दिवस हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर करण्यासाठी सर्वात प्रभावी दिवस आहे. जेव्हा आपण उपाय करतो, घरात उतारे करतो, लक्ष्मी संदर्भात काही सेवा करतो, घरात सकारात्मक आणणारे आपण काही जेव्हा उतारे करतो, शक्यतो हे सगळे उपाय आणि उतारे आपण मंगळवार आणि शनिवारी करतो. कारण असं म्हटलं जातं की मंगळवार आणि शनिवारी या दोन दिवशी केलेला कुठलाच उपाय कधी खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुरटीचे काही अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जे मंगळवारच्या दिवशी तुम्ही केले तर तुमच्या धनात वाढ होते, धनाचे ओघ तुमच्याकडे खेचले जातात, लक्ष्मी प्रसन्न होते, घरात बरकत येते, घरातील प्रत्येक कर्त्या कमवत्या व्यक्तीच्या कष्टांना मेहनतीला नशिबाची साथ मिळत जाते. आता तुरटीचे <clears throat> मी तुम्हाला एक पाच ते सहा उपाय सांगणार आहे. त्यातील एक, दोन किंवा अगदी सगळेच तुम्हाला जसे जमतील, कारण प्रत्येकाला आपला प्रॉब्लेम माहिती असतो, प्रत्येकाला आपली इच्छा माहिती असते, प्रत्येकाला आपली अडचण माहिती असते, त्यानुसार तुम्हाला हे जे उपाय आहेत ते करायचे आहेत. सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला सांगेल तो घरातील नकारात्मक शक्तीला घराच्या बाहेर काढण्यासाठी. घरात अवलक्ष्मी असेल तर त्या अवलक्ष्मीला घराच्या बाहेर काढण्यासाठी, घरात इडापिडा असेल, कुणी घराला नजर लावलेली असेल, त्या सगळ्या बाधांमधून आपल्या घराचं संरक्षण करण्यासाठी हा पहिला उपाय. यासाठी काय करायचं बघा, मंगळवारच्या दिवशी रात्री जेव्हा तुमचं जेवण वगैरे सर्व काही होईल, तुम्ही झोपायला वगैरे जाणार असाल, त्या वेळात एक काचेचं बाउल घ्यायचं आणि त्यामध्ये पाच ते सहा तुरटीचे खडे ठेवायचे. पाच ते सहा तुरटी, जिला फिटकरी असेही म्हणतो, पाच ते सहा तुरटीचे खडे काचेच्या बाउलमध्ये ठेवायचे. त्यामध्ये थोडं पाणी घालायचं, पाणी आणि तुरटी. आता रात्री आपल्या संपूर्ण घरातील सगळ्या कानाकोपऱ्यांमध्ये हे बाउल असं फिरवायचं.
हे जे तुरटीचे खडे आणि जे पाणी आहे त्यामध्ये हे सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये फिरवायचं आणि त्यानंतर आपल्या घरातील दक्षिण दिशेला किंवा घरामध्ये जिथे नळ असेल, जिथे तुमचं वॉशरूमचा म्हणजे समोरचा एरिया असेल, जिथे खूप नकारात्मकता साठते असं तुम्हाला वाटत आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे बाऊल ठेवून द्यायचे रात्रभर. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, सगळ्यांच्या अगदी अगोदर सूर्यास्ताच्या अगोदर उठायचं. उठल्यानंतर सगळ्यात पहिले ते बाऊल उचलायचं आणि घराच्या बाहेर त्यामध्ये असणार असणारं जे पाणी आहे हे फेकून द्यायचं. आता रात्रीमध्ये तुरटी विरघळून जाईल, त्यामुळे त्याचं संपूर्ण पाणीच होईल, तर घराच्या बाहेर कुठेही ते फेकून द्या आणि त्यानंतर ते बाऊल जे आहे ते घरामध्ये तुम्ही आणा. नंतर मग पुढचं जे स्नान आहे ते स्नान करून पुढच्या क्रिया करा. हा उपाय तुम्ही प्रत्येक मंगळवारीही करू शकता. महिन्यातून एक मंगळवारी जरी केला तरी तुम्हाला खूप लाभ होईल. घरातील सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल, नजरबाधा या सगळ्या वाईट शक्तींपासून घराचं संरक्षण होईल. आता यानंतरचा आहे दुसरा उपाय. दुसरा उपाय जो आहे हा घरामध्ये धनलाभ होण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये अखंड स्वरूपाने प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी, यासाठी आपल्याला मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी सहा ते सात या दरम्यान काय करायचं आहे तर आपल्याला तुरटीचे पाच खडे घ्यायचे. पाचही तुरटीचे खडे लाल रंगाच्या कुंकवात मिक्स करून सफेद तुरटी लाल करायची. कुंकू घ्यायचा, त्यात पाचही खडे टाकायचे, व्यवस्थित मिक्स करायचे आणि हे लाल तुर सॉरी पांढऱ्या रंगाचे तुरटीचे खडे लाल करून घ्यायचे. सगळ्यात पहिल्या तुरटीचा खडा उजव्या हातामध्ये घ्यायचा. उजव्या हातामध्ये घेऊन महालक्ष्मीचं स्मरण करायचं. घरात ऐश्वर्याची प्राप्ती होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि मग त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. महालक्ष्मी अष्टकमाऐवजी तुम्ही कनकधारा स्तोत्र म्हटलं तरीही चालेल. त्याने हा तुरटीचा त्यानंतर हा तुरटीचा जो खडा आहे हा देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती, कुलस्वामिनी जे काय असेल, माता लक्ष्मीचं जे स्वरूप असेल तर त्या लक्ष्मीच्या समोर ही तुरटी अर्पण करायची. असे पाचच्या पाचही तुरटीचे खडे लाल कुंकवात मिक्स करून माता लक्ष्मीचं स्मरण करून अभिमंत्रित करून तुम्हाला लक्ष्मीला समर्पित करायचे, अर्पण करायचे आहे. त्यानंतर एक पाच ते दहा मिनिटं हे खडे तसेच ठेवायचे. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्यामध्ये सगळे तुरटीचे खडे काढून घ्यायचे, घट्ट गाठ मारायची आणि तयार केलेली जी पोटली आहे ही एकवीस दिवस देवघरात ठेवून एकवीस दिवसानंतर ती आपल्यासोबत आपल्या तिजोरीत व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या उद्योगात ठेवून द्यायची. याने नेहमी लक्ष्मी प्रसन्न राहील, लक्ष्मी स्थिर होईल, उद्योगधंदा असेल तर नफा वाढत जाईल आणि तुमची आव आर्थिक आवक जी आहे ती झपाट्याने होईल. यानंतरचा तिसरा उपाय. तिसरा उपाय इच्छा प्राप्तीसाठी आहे. कितीही कठीण असणारी एखादी इच्छा असेल, अशी एखादी इच्छा जी पूर्णच होत नसेल तर त्यासाठी तिसरा उपाय, तुरटीची पावडर करायची किंवा तुरटीची पावडर जी विकत मिळते बाजारामध्ये तीच घेऊन यायची.
एक लाल रंगाचं कागद घ्यायचं, त्यासोबत निळ्या रंगाचा पेन घ्यायचा, निळा, हिरवा, पिवळा, आकाशी कुठलाही चालेल. एक पेन घ्यायचा, लाल रंगाचा कागद, लाल रंगाच्या कागदावर तुमची इच्छा लिहायची त्या पेनाने, जी पण इच्छा असेल ती लिहायची. त्यानंतर त्या कागदाच्या वरती थोडी तुरटीची पावडर घालायची. आता याची एक घडी करायची, चौकोनी गोल जशी जमेल तशी एक छान घडी करायची. तयार केलेली जी घडी आहे, तयार केलेला हा जो कागद आहे, तुरटी आणि कागद, तो उजव्या हातात घ्यायचा आणि त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचा. माझा विवाह जुळलेला आहे, हव्या त्या ठिकाणी माझा विवाह जमलेला आहे, लवकरच माझा विवाह संपन्न होणार आहे आणि मी खूप खुश आहे. नोकरीसाठी करताय, मला नोकरी मिळालेली आहे, चांगला पगार आहे, मला मनासारखी नोकरी भेटलेली आहे आणि मी खूप खुश आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या तुरटीला द्यायच्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला तोपर्यंत हा कागद आणि त्यात असणारी तुरटी तोपर्यंत तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाहीये. या उपायाने वर्षात, सहा महिन्यात, दहा महिन्यात, पंधरा महिन्यात जी तुमची इच्छा पूर्ण होणार असेल तर ती इच्छा देखील तुमची अगदी काहीच दिवसात पूर्ण होईल. यानंतरचा चौथा उपाय, चौथा उपाय हा घरात बरकत आणण्यासाठी आहे. घरामध्ये आजारपण असेल तर ते घराच्या बाहेर काढण्यासाठी आहे. बघा, मंगळवारच्या दिवशी सकाळी संध्याकाळी जेव्हा तुम्ही स्नान कराल, जेव्हा तुम्ही स्नान कराल तेव्हा स्नानाच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र गंगाजल घालायचं आणि थोडेसे एक, एक दोन तुरटीचे खडे घालायचे. हे पाणी मिक्स करायचं आणि याच पाण्याने स्नान करायचं. जर तुम्ही प्रत्येक मंगळवारी, आठवड्यातील प्रत्येक मंगळवारी तुरटीच्या पाण्याने स्नान केलं तर आजारपणही दूर होईल, बाधा व्याधी यांपासूनही तुमची मुक्तता होईल. ठीक आहे. आता यानंतरचा पुढचा उपाय, शेवटचा उपाय तुम्हाला सांगत आहे. हा शेवटचा उपाय आहे आपल्या घरामध्ये नेहमीच सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती राहण्यासाठी अत्यंत साधा सोपा आहे. सात तुरटीचे खडे, सात लवंगा घ्यायच्या. मंगळवारच्या दिवशी सात तुरटीचे खडे, सात लवंगा, सात बडीसोपचे दाणे, सात हिरव्या वेलच्या एका लाल कापडात बांधायच्या, घट्ट एक पोटली बांधायची. तयार केलेली पोटली जी आहे ही मंगळवारच्या दिवशी कुठल्याही महालक्ष्मीच्या, माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन माता लक्ष्मीला ती दान करायची, म्हणजे माता लक्ष्मीच्या मंदिरात ती अर्पण करायची. हा उपाय जर मंगळवारच्या दिवशी तुम्ही केला, अशी पोटली महालक्ष्मीला अर्पण केली तर त्या पोटलीमार्फत तुमची इच्छा तिच्यापर्यंत पोहोचेल आणि कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. जशी ती पोटली महालक्ष्मीला तुम्ही अर्पण कराल तसं महालक्ष्मी तुम्हाला, म्हणजे माता लक्ष्मी तुम्हा तुम्हाला आशीर्वाद देईल आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं प्राप्त होईल. खूप साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.